आपण बघू शकता, गेवराई तालुक्यातील राजापूर या गावची ही परिस्थिती आहे. गाव 1989पासून गोदावरीच्या पुराने सैरावैरा पळत आहे. त्या काळापासून या गावचं पुनर्वसन व्हावं अशी गावकऱ्यांची इच्छा आहे, पण हा पुनर्वसनाचा प्रश्न शासन दरबारीच पडल्यामुळं दरवर्षी पावसाळ्यात या लोकांना जीव मुठीत घेऊन वागावं लागतं. पावसाळ्यातील 4 महिने अक्षरशः डोक्यावर मृत्यूची टांगती तलवार घेऊन हे लोक जगत असतात. आपण पाहू शकता ही परिस्थिती. गावापासून आता आम्ही 500 मीटर अंतरावर आहोत. आपण पाहताय मागं इकडं 1.5 किलोमीटर हा गावाचा बाहेर निघण्याचा मुख्य रस्ता असून इकडं 1.5 किलोमीटर इथपर्यंत पाणी आहे. आता जसं जसं पुढं जाताल तसं तसं पाणी वाढत येईल आणि जे गाव आहे आमचं बॅक साईडला, इथून गावही 400 मीटरवर, तिथपर्यंतही पाणीच पाणी आहे. त्यामुळं आता गावातील दळणवळण, मेडिकल सुविधा, बाकी सगळ्या गोष्टी बंद झालेल्या असून आता गावचा जवळपास जगाशी संपर्क तुटल्यास जमा आहे. गावाच्या चहूबाजूनी, प्रत्येक बाजूनी वर्तुळाकार रूपी जर धरलं तर जवळपास 2-2 किलोमीटर पाणीच आहे. त्यामुळं गावकऱ्यांना जर गावात सोडायचं म्हणलं तर अशक्य आणि शक्य नसलेली गोष्ट आहे. शासन दरबारी आपत्ती व्यवस्थापन फोन करतंय, आपत्ती व्यवस्थापन गावकऱ्याशी संपर्क ठेवतंय, पण आपत्ती व्यवस्थापनाच्या एकाही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला गावात येण्याची सुविधाच नाही. कारण गावात यायचं म्हटलं तर जवळपास 1 किलोमीटर पाण्यात प्रवास करून त्यानंतरच गावात येता येते. आता गावातील वृद्ध, बालके हे जवळपास अत्यंत भीतीच्या वातावरणात जगत आहेत. गावातील वृद्धांना कोणाला अचानक काही स्वास्थ्य आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला किंवा लहान मुलाला काही आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर कसं करायचं या विवंचनेत गावकरी रात्रभर आपली रात्र जागूनच काढणार आहेत. त्याबरोबरच बाजार आणि इतर सुविधाही जवळपास लोकांच्या बंद झालेल्या आहेत. शासन दरवेळी दरवर्षी पावसाळ्यात लोकांना आपण पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावू असं आशा देऊन पावसाळ्यात धीर देत आहे, परंतु आमच्या जवळपास 2 पिढ्या, आता माझी ही दुसरी पिढी चालू असून पुनर्वसनाच्या प्रश्नाविषयी शासन आणि प्रशासन गंभीर नाही असा गावकरी दरवर्षी आरोप करतायत. आज निसर्गाने वरून पाऊस बंद झाल्यामुळे ही परिस्थिती आहे. जर कदाचित दुर्दैवाने वरील पाणी जर वाढलं तर गावाचा संपर्क जवळपास गावात पाणी शिरून कायमचाही तुटू शकतो. त्यामुळे आज गावात चारी बाजूनी पाणी असल्यामुळं आणि गावाचा संपर्क तर आजच तुटलेला आहे, पण जर पाऊस आला किंवा पैठणच्या धरणातून जायकवाडीमधून पाणी जर वाढत राहिलं राजापूरला, तर जवळपास लोकांचा सर्वांचा जीव धोक्यात जाणार आहे. त्यामुळं प्रशासनाला विनंती आहे की आपण सर्वांनी प्रशासनाने गावाशी संपर्क करून आपत्ती व्यवस्थापन आणि इतर साधनाच्या आधारे गावातील लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा किंवा त्यांना धीर द्यावा आणि आमच्या गावाचा जो रेंगाळातला प्रश्न आहे तो पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावावा अशी गावकऱ्यांच्या वतीने मी इच्छा व्यक्त करतो आणि ईश्वर वरील संकट थांबवून गावाला परत संकटात टाकणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो.